संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
राष्ट्रीय सेवा योजना, श्रमसंस्काराचे धडे गिरविणारे शिबिर. राष्ट्रीय सेवा योजना म्हणजे आरोग्य सेवा आणि श्रमसंस्कार करणारे महत्त्वाचे केंद्र आहे, असे प्रतिपादन दी कागल एज्युकेशन सोसायटीचे सचिव आणि शिबिर सत्राचे उद्घाटक प्रताप उर्फ भैयासाहेब माने यांनी केले. ते DR Mane महाविद्यालय, कागल, राष्ट्रीय सेवा योजना NSS आयोजित विशेष श्रमसंस्कार शिबिर, युवा माझ्या भारतासाठी, सर्वांगीण ग्रामविकासासाठी, वंदूर, तालुका कागल येथे बोलत होते. विद्यार्थ्यांमध्ये समता, अहिंसा, श्रमप्रतिष्ठा, सहकार्य, सेवाभाव, संघनिष्ठा, राष्ट्रीय अस्मिता जागृत व्हावी या उद्देशाने सदर श्रमसंस्कार शिबिराचे आयोजन केले होते. या उद्घाटन सत्राचे प्रमुख पाहुणे म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नंदकुमार कदम उपस्थित होते. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते म्हणाले, पुस्तकी शिक्षणासोबतच वास्तव जीवन जगण्यासाठी राष्ट्रीय सेवा योजनेचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. एकेरी अवतरण चिन्ह. या सत्राच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत वंदूरच्या सरपंच सौ धनश्रीदेवी धनराज घाटगे उपस्थित होत्या. या शिबिरासाठी महाविद्यालयाचे परिसर संचालक डॉक्टर प्रवीण चौगले सरांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. शिबिराच्या उद्घाटन सत्राचे स्वागत व प्रास्ताविक NSS प्रकल्प अधिकारी डॉक्टर लखन भोगम यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक शर्मिला पाटील यांनी केले, तर आभार NSS सहप्रकल्प अधिकारी प्राध्यापक मयूर गौड यांनी मानले. सदर शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी ग्रामपंचायत वंदूरचे उपसरपंच शिवाजी रामचंद्र बागणे, नामदेव चौगले, सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच राष्ट्रीय सेवा योजना सदस्य प्राध्यापक सर्जेराव नलवडे, प्राध्यापक अर्चना डोणे, प्राध्यापक प्रदीप काळुगडे, प्राध्यापक विश्वजित खाडे, प्राध्यापक पूजा पाटील आणि महाविद्यालयातील इतर प्राध्यापक प्राध्यापक धनश्री टिकोळे, प्राध्यापक शिल्पा कुंभार यांचा सक्रिय सहभाग होता. तसेच कर्मचारी वर्ग, NSSचे विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते.